करवीर पोलीस ठाणे अंतर्गत करवीर तालुक्यातील महाविद्यालयीन विद्यार्थी आणि तरुणांसाठी व्यसनमुक्ती या विषयावर पथनाट्याचं सादरीकरण करण्यात येत आहे. या अंतर्गत देवाळे गावच्या मनोबल व्यसनमुक्ती पुनर्वसन केंद्राकडून महाविद्यालय परिसरात पथनाट्य सादर करण्यात आलं. करवीर पोलीस ठाण्याच्या वतीनं शाळा महाविद्यालयांच्या स्तरावर व्यसनमुक्तीपर प्रबोधन करण्यात येत आहे. या अंतर्गत करवीर तालुक्यातील सांगरुळ फाटा, कोपार्डे, कुडित्रे श्रीराम हायस्कूल आणि सांगरुळ हायस्कूल या ठिकाणी देवाळेच्या मनोबल व्यसनमुक्ती पुनर्वसन केंद्राच्या वतीनं पथनाट्याचं सादरीकरण करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी व्यसनापासून दूर राहावं असं आवाहन करत व्यसनाचे परिणाम या पथनाट्यातून दाखवण्यात आले. या पथनाट्यामध्ये गांजा, सिगारेट, मावा, गुटखा, दारू, अंमली पदार्थांच्या सेवनाचे दुष्परिणाम दाखवण्यात आलेत. महाविद्यालयीन जीवनातच व्यसनाची सुरुवात होते, त्यामुळे विद्यार्थ्यांनी या टप्प्यावरच व्यसनापासून जाणीवपूर्वक दूर राहावं असा संदेश देण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक नाथा गळवे, police constable Avinash Powar, Sushant Dhanawade, Ranjit Kamble, police Patil Jalinder Jamdar, राष्ट्रवादीचे युवराज पाटील, प्राचार्य सुहास राऊत, प्राध्यापक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.